Jarange हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या समर्थनार्थ आता नगरमध्ये सुद्धा बंदची हाक देण्यात आलेली आहे. सोमवारी नगरमध्ये बंद ठेवण्यात येणार आहे. मराठ्यांकडून आता बंदची हाक देण्यात येते. मराठ्यांचा दोन दिवसांपासून नगरमध्ये उपोषण हे सुरू आहे. आता सोमवारी या ठिकाणी मराठ्यांकडून बंदची हाक देण्यात आली आहे.
अत्यंत प्रकृती पाटलांची खालावलेली आहे. आम्ही नगर जिल्ह्यातर्फे उद्या नगर जिल्हा बंदची सगळ्या मराठा समाज बांधवातर्फे हाक देत आहोत. उद्या नगर जिल्हा संपूर्णपणे सगळ्या व्यापाऱ्यांनी, सगळ्या लोकांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवावा अशी विनंती करतो आणि नगर शहर उद्या कडकडीत बंद सगळ्या व्यापाऱ्यांनी ठेवा ही अशी आमची सकल मराठा समाज अहमदनगर जिल्हा यांच्या वतीने मागणी.